नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. इतक्या दिवसांनी मला माझ्या योग्यतेनुसार पुन्हा नोकरी मिळाली होती. या नोकरीसाठी मला मुलाखत द्यायला जायचं होतं. घरात खायला प्यायला काही नव्हतं. मी सकाळी उठल्यापासून मुलं भुकेमुळे रडत होती आणि माझी पत्नी डोळ्यात अश्रू घेऊन त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या डोळ्यात हतबलता स्पष्ट दिसत होती. रडणाऱ्या मुलांना पाहून मी अस्वस्थ झालो. मी अचानक माझ्या पत्नीला म्हणालो, माझे कपडे इस्त्री करून ठेव, आज मला एका ठिकाणी मुलाखतीसाठी जायचं आहे. प्रार्थना कर की मला ही नोकरी मिळेल, मग आपले सर्व दुःख दूर होतील. माझी पत्नी रिकाम्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत राहिली. या महिन्यात मी कितीतरी मुलाखती दिल्या होत्या, पण कुठूनही सकारात्मक उत्तर मिळालं नव्हतं. माझ्याकडे इतक्या पदव्या आणि इतके डिप्लोमा होते, ज्यात मला नेहमी चांगले गुण मिळाले होते. मी वर्गात नेहमी पहिल्या क्रमांकावर असायचो, पण आता ह्याच पदव्या घेऊन मी दारोदार फिरत होतो. सर्वत्र लाचखोरी चालली होती. प्रत्येकजण फक्त आपलं काम साधण्यात व्यस्त होता. माझ्यासारख्या सक्षम तरुणाला इथे काही किंमत नव्हती, कारण इथे फक्त पैशालाच महत्त्व होतं. पण तरीही माझं नशीब आजमावण्यासाठी मी गेलो. शेवटी मी त्या मुलाखतीसाठी स्वतःला तयार केलं आणि भुकेने रडणाऱ्या मुलांना पाहून मला हे करणं भाग पाडलं. मी तयार होऊन घराबाहेर पडताच मला एक रिक्षा मिळाली. माझ्याकडे फक्त एवढेच पैसे होते की मी भाडं देऊन ऑफिसपर्यंत जाऊ शकेन. मी त्या रिक्षात बसलो आणि त्या ऑफिसमध्ये पोचलो. पण तेव्हा माझ्या लक्षात आलं नाही की माझे कपडे, माझे बूट, माझं एकूणच रूप चांगलं नाही. मी ऑफिसमध्ये प्रवेश करताच समोर एक रांग दिसली. ही रांग मुलाखतीसाठी आलेल्या लोकांची होती. प्रत्येकाने चांगले कपडे, चांगले बूट घातले होते, पण माझे कपडे मात्र फाटलेले होते. एक वर्षापूर्वी घेतलेले बूटसुद्धा काही ठिकाणी फाटले होते, तरीही मी ते वापरत होतो. या लोकांना पाहून मला वाटलं की इथेही असंच होणार आहे, जसं आजपर्यंत होत आलं होतं. इथेही लाचखोरी चालेल. हे सर्व श्रीमंत लोक असतील आणि ते लाच घेऊन कोणातरी श्रीमंत व्यक्तीलाच नोकरी देतील. मी नाराज होऊन फिरणारच होतो, तेवढ्यात मागून माझं नाव पुकारण्यात आलं. बॉसच्या दरवाजाजवळ उभा असलेला माणूस माझ्याकडे पाहत होता. त्याने प्रत्येकाकडे पाहून माझं नाव पुकारलं. कोणीही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. शेवटी मी हळूहळू चालत त्याच्याकडे गेलो. तो माझ्या फाटक्या कपड्यांवर आणि फाटक्या बुटांकडे एक नजर टाकून बाजूला झाला आणि माझ्यासाठी दरवाजा उघडला. मी ऑफिसमध्ये प्रवेश केला. समोर दिनेश जाधव आपल्या रुबाबदार व्यक्तिमत्वाच्या खुर्चीवर बसलेला होता. मी आत येण्याची परवानगी मागितली. त्याने फक्त हो म्हटलं आणि मला खुर्चीकडे बोट दाखवलं.
तो अजूनही कॉम्प्युटरकडे पाहत होता. मी शांतपणे जाऊन त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसलो. मी त्याच्या प्रश्नांची वाट पाहत होतो. माहीत नाही तो काय विचारेल, कधी मुलाखत घेईन आणि कधी मी इथून जाईन. त्याच्या समोरची खुर्ची ही त्याच्यापासून बरीच लांब होती, त्यामुळे तो मला डोक्यापासून पायापर्यंत पाहू शकत होता. त्याने माझ्याकडे एक नजर टाकली आणि त्याची नजर माझ्या बुटांवर थांबली. मला एकदम लाज वाटली. माझे ते एक वर्षापूर्वीचे बूट एका बाजूने फाटले होते, जे मी सुई धाग्याने दुरुस्त केले, पण ती दुरुस्ती स्पष्ट दिसत होती. तो बराच वेळ शांतपणे माझ्याकडे पाहत राहिला. मग त्याने मला एक दोन प्रश्न विचारले. मी अडखळत उत्तरं दिली आणि माझा बायोडेटा त्यांच्यासमोर ठेवला. तो माझी फाईल पाहू लागला. मला खात्री होती की मला इथेही नोकरी मिळणार नाही, कारण इथे खूप श्रीमंत लोक मुलाखत देण्यासाठी आले आहेत आणि इथेही नक्कीच लाचखोरी चालेल. माझ्या डोक्यात फक्त हेच विचार चालू होते. तेवढ्यात त्याने आपल्या सेक्रेटरीला आवाज दिला. त्यांचा सेक्रेटरी तो दरवाजावर उभा राहून लोकांना आत बोलवण्याचं काम करत होता. धावत आला आणि म्हणाला, हां साहेब. बॉसने त्याला सांगितले, या मुलाचं अपॉइंटमेंट लेटर तयार करा. हा मुलगा उद्यापासून कामाला सुरुवात करेल. हे ऐकून मला आश्चर्य वाटलं. मी डोळे मोठे करून समोरच्या खुर्चीवर बसलेल्या बॉसकडे पाहू लागलो. त्याने माझ्याकडून कोणतीही चौकशी न करता माझे सर्व कागदपत्रे ठेवून घेतले आणि मला अशीच नोकरी दिली. हो, हे खरं होतं की इथे येण्यापूर्वी मी जिथेही गेलो होतो माझे सर्व कागदपत्र माझ्याकडे होते. प्रत्येकाने माझं यश पाहिलं होतं. माझे सर्व गुण जे मी आयुष्यभर पहिल्या क्रमांकावर घेतले होते ते सर्व लाचखोरीच्या धुळीखाली दडले गेले होते. आता प्रत्येकजण फक्त लाच घेत होता आणि श्रीमंतांना नोकऱ्या मिळत होत्या. माझ्यासारखे गरीब लोक असेच परिस्थितीत भरकटत राहत होते. आजही मला असंच वाटत होतं, पण जेव्हा मी त्याच्या तोंडून ऐकलं की त्याने माझं अपॉइंटमेंट लेटर तयार करून घेतलं आहे आणि मला उद्यापासूनच नोकरी मिळत आहे, तेव्हा मी थक्क झालो. मला काहीच विचारण्याची हिंमत झाली नाही. त्याने माझे सर्व कागदपत्र परत केले आणि मला म्हणाला, तू उद्या सकाळीच नोकरीवर ये, तुझी या नोकरीसाठी निवड झाली आहे. हे ऐकून माझा आनंद गगनात मावत नव्हता. मला काहीच प्रतिक्रिया द्यावी हे कळत नव्हतं. त्यावेळी मी त्याला विचारू शकलो नाही की त्याने मला कोणत्या आधारावर नोकरी दिली. मी शांतपणे उठून घरी आलो. घरी येऊन मी माझ्या पत्नीला ही आनंदाची बातमी दिली, तेव्हा ती खूप खुश झाली. माझी मुलंही आनंदाने नाचू लागली आणि माझ्या मनातही एक भावना जागृत झाली की माझ्या घरातून गरिबीचे दिवस संपणार आहेत. पण माझ्या डोक्यात फक्त एकच प्रश्न होता की माझ्या या फाटक्या कपड्यांकडे आणि फाटक्या बुटांकडे पाहून या माणसाने मला नोकरीवर कसं ठेवलं? हा प्रश्न मला सतावत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर ऑफिसला पोचलो.
मॅनेजरने मला सर्व कामं शिकवली. मी कॉम्प्युटरमध्ये तसाही खूप हुशार होतो, त्यामुळे काम समजून घ्यायला जास्त अडचण झाली नाही आणि मी आनंदाने माझं काम करू लागलो. मी काम करत असतानाच बॉसला ऑफिसमध्ये येताना पाहिलं. ज्या प्रकारे सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी उभे राहिले तसंच मीही लवकर उभा राहिलो. आजही मी तेच जुने बूट घातले होते जे मी काल घातले होते, पण अचानक मला लाज वाटली आणि मी लगेच पाय मागे घेतले. माझ्याकडे पाहून बॉसने काहीतरी विचार केला आणि मला आत बोलवलं. मी अडखळत त्यांच्या मागे त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचलो. त्यांच्याशी कसं बोलावं आणि काय बोलावं हे मला कळत नव्हतं. त्यांनी मला समोरच्या खुर्चीवर बसवलं. मी गोंधळून गेलो. ते इतके हसतमुखपणे भेटले की जणू ते मला अनेक वर्षापासून ओळखतात. मला आश्चर्य वाटलं. त्यांच्या आणि माझ्यामध्ये काही संबंध नव्हता आणि ना आमची ओळख होती. मग बॉस माझ्यासोबत इतके मोकळेपणाने का बोलत होते? त्यांच्या बोलण्याचा काहीच अर्थ लागत नव्हता. मी हो नाही मध्ये उत्तर देत राहिलो. तेव्हा त्यांनी मला विचारलं, तुला काही अडचण आहे का? माझ्या डोक्यात फक्त एकच गोष्ट होती. शेवटी त्यांनी मला मुलाखत न घेता, कोणतीही चौकशी न करता आणि लाच न घेता नोकरीवर ठेवलं होतं. काही वेळ शांत राहिल्यानंतर घाबरत घाबरत जेव्हा मी विचारलं तेव्हा माझ्या तोंडातून फक्त एकच गोष्ट बाहेर पडली, सर, मी इतका गरीब आहे की माझे कपडे आणि माझे बूट पाहून माझ्या गरिबीचा अंदाज लावता येतो. माझ्याकडे काही पैसे नाहीत. घरात उपासमारीची वेळ आहे. अशा परिस्थितीत मी अनेक कंपन्या पाहिल्या, अनेक कंपन्यांमध्ये मुलाखती दिल्या, पण कोणत्याच कंपनीने मला नोकरी दिली नाही. माझी पदवी आणि शिक्षण खूप उंच दर्जाचं आहे. माझ्या वडिलांनी रिक्षा चालवून मला शिकवलं, उच्च शिक्षण दिलं, पण ह्या शिक्षणाने मला काहीच दिलं नाही. आज मी इतका गरीब आहे, पण माझ्याकडे पदव्या आहेत. प्रत्येकाने माझ्या पदवीला नकार दिला आणि लाच घेऊन फक्त श्रीमंतांना नोकरी दिली. पण तुम्ही असे पहिले व्यक्ती आहात ज्यांनी मला मुलाखत न घेता, कोणताही प्रश्न न विचारता, माझे कपडे आणि बूट न पाहता मला नोकरी दिली. शेवटी असं काय आहे? त्यावेळी तुमच्या ऑफिसमध्ये मुलाखत देण्यासाठी हजारो लोक होते, जे खूप चांगल्या कुटुंबातील होते आणि कदाचित खूप श्रीमंतही. तुम्ही लोकांनी मला या नोकरीवर कसं ठेवलं मला काहीच कळत नाही. त्यावेळी मला भीती वाटत होती की बॉसला माझ्या बोलण्याचं वाईट वाटू नये. माझ्या या बोलण्यावर ते हसू लागले. मला आश्चर्य वाटलं की ते माझ्या बोलण्यावर हसत होते. त्यांना वाईट वाटायला पाहिजे होतं, कारण अशा प्रकारच्या गोष्टी सहकाऱ्यांसोबत करणं त्यांना चांगलं वाटत नाही. ते हसत हसत माझ्याशी काही गोष्टी बोलू लागले आणि त्यांनी मला जे सांगितलं ते ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं. पंकज जाधव यांचा मुलगा. पंकज जाधव माझे वडील बी एस सी पास होते.
त्यांच्या काळात शिक्षणाचा इतका प्रसार नव्हता, पण माझ्या आजोबांनी त्यांना शिकवलं. माझ्या आजोबांची इच्छा होती की त्यांनी शिकून मोठ्या पदावर पोचावं, पण त्यावेळी मुलांसाठी शिक्षण घेणं खूप अवघड होतं. आम्ही ज्या भागात राहत होतो तिथे फक्त मॅट्रिकपर्यंतची शाळा होती. त्या शाळेतून बाबांनी मॅट्रिकपर्यंत शिक्षण घेतलं आणि मग त्यांना शहरात पाठवलं. बी एस सी करायला सुरुवात केली. ही पदवी घेतल्यानंतर त्यांनी अनेक छोटे मोठे कोर्सही केले, पण वडिलांनी नुकतंच त्यांचं शिक्षण पूर्ण केलं होतं की आजोबांचं निधन झालं आणि ते या जगातून निघून गेले. वडिलांवर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आली. लहान भावंडांना शिकवणं, घराचा खर्च चालवणं हे सर्व वडिलांच्या डोक्यावर पडलं. बाबांनी मेहनत मजुरी करायला सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी अनेक कंपन्यांमध्ये जाऊन मुलाखती दिल्या, पण कोणीही वडिलांना नोकरीवर ठेवलं नाही. शेवटी वडिलांनी एक रिक्षा विकत घेतली, ज्याचे हप्ते ते दर महिन्याला फेडत होते. याच रिक्षावर वडिलांनी आपलं काम सुरू केलं. सुरुवातीला जास्त प्रवासी मिळत नव्हते, पण हळूहळू त्यांचं काम चालू झालं आणि मग त्यांनी याच कामातून आपलं घर चालवायला सुरुवात केली. बहिणीचं शिक्षण पूर्ण केलं, त्यांची लग्न लावून दिली आणि मग स्वतः लग्न करून आरामशीर आयुष्य जगू लागले. आमच्या आयुष्यात बऱ्याच अडचणी होत्या, पण आई आणि वडील दोघेही साधे होते. त्यांच्या साधेपणाच्या आयुष्याने आम्हालाही साधेपणाने जगायला शिकवलं आणि त्यामुळे आम्ही सर्वजण आमच्या छोट्या आणि साध्या आयुष्यात खूप खुश होतो. हे छोटं आयुष्य होतं, आमच्या जास्त इच्छा नव्हत्या आणि जास्त खर्चही नव्हते, त्यामुळे आमचं आयुष्य खूप आरामात जात होतं. पण जसं जसं आम्ही मोठे होत होतो, आमचा शिक्षणाचा खर्च वाढत होता. वडिलांना नेहमी आमची काळजी वाटायची. आम्ही थोडे मोठे झाल्यावर आईनेही वडिलांना मदत करायला सुरुवात केली. आई ही शिकलेली स्त्री होती आणि आपल्या पतीला प्रत्येक परिस्थितीत साथ कशी द्यायची हे तिला चांगलंच माहीत होतं. तिने घरीच मुलांना शिकवायला सुरुवात केली. त्याचबरोबर तिला शिवणकाम आणि भरतकामही येत होतं. त्यामुळे तिने वडिलांना मदत करायला सुरुवात केली. ती घरी कपडे शिवत, मुलांना शिकवत, वडील बाहेर रिक्षा चालवत, अशा प्रकारे घराचा खर्च चालत. पण बहिणींची लग्न करायची होती आणि बऱ्याच जबाबदाऱ्या होत्या ज्या आईवडिलांच्या डोक्यावर होत्या. दोन्ही बहिणींची लग्न ते खूप चांगल्या प्रकारे करू इच्छित होते. मी नेहमी वडिलांना म्हणायचो, तुमच्याकडे इतक्या पदव्या आहेत, तुमच्याकडे इतकं शिक्षण आहे, मग तुम्ही कुठे जाऊन नोकरी का करत नाही? तुम्हाला तर खूप सहजपणे नोकरी मिळेल. माझ्या बोलण्यावर वडील हसायला लागले आणि म्हणाले, बाळा, जेव्हा वेळ येते तेव्हा माणसाला कळतं आणि तू म्हणतोस ना की मला नोकरी सहज मिळेल. बाळा, कधीतरी त्याच कंपन्यांमध्ये जाऊन धक्के खा.
तेव्हा तुला कळेल की जेव्हा या पदव्या हातात असतात तेव्हा माणसाला कळतं की या पदव्या कोणत्या कामाच्या आहेत. म्हणून मी म्हणतो की नोकरीपेक्षा स्वतःचा व्यवसाय चांगला. जरी कधी माझी मजुरी मिळाली नाही, कधी माझी रिक्षा चालली नाही आणि मला प्रवासी मिळाले नाही, तरी मला त्यात काहीच लाज वाटत नाही. पण जेव्हा मी माझे कागदपत्रे घेऊन कुठे जातो, रस्त्यावर धक्के खातो, तेव्हा मला स्वतःचा हात खूप छोटा वाटतो. तेव्हा या पदव्या माझ्या कोणत्याही कामाच्या नाही असं वाटतं. कंपन्यावाल्यांचा अपमान नेहमी एका शिवीसारखा वाटतो. वडिलांचे हे बोलणं मला कळत नव्हतं आणि मी शांत व्हायचो. वडीलही मला नेहमी हेच म्हणायचे, जेव्हा तुला या गोष्टी कळतील तेव्हा तुला माझं बोलणं योग्य वाटेल, जेव्हा तू माझ्या जागी येशील. पण मला माहीत नाही का मला वडील नेहमीच चुकीचे वाटायचे. मला असं वाटायचं की ते आमच्यासाठी काहीच करत नाही. जर त्यांनी एखाद्या चांगल्या कंपनीत नोकरी केली असती तर आमचं आयुष्य चांगलं झालं असतं. इतकी पदवी घेऊन ते साधी रिक्षा का चालवतात? आमच्या घराची परिस्थिती किती वाईट होत आहे. असेच एक दिवस अचानक वडील कुठून तरी आले. ते इतके घाईत होते की त्यांनी आईला सांगितलं, तुझ्याकडे जे काही पैसे जमा आहेत ते मला दे. मला आश्चर्य वाटलं, हे वडील काय बोलत आहेत? मी आणि आई विचारू लागलो, अखेर काय झालंय? सर्व ठीक तर आहे ना? वडील म्हणाले, अरे काही ठीक नाहीये, मला खूप तातडीने पैशांची गरज आहे, तुझ्याकडे काही असतील तर मला दे. आई आपले सर्व जमा केलेले पैसे घेऊन आली. बहिणींची लग्न झाली होती, पण आता फक्त मीच उरलो होतो. माझ्या शिक्षणावर हे सर्व पैसे खर्च होणार होते. माझी फी पण भरायची होती. पण वडील हे पैसे कुठे घेऊन जात होते? मी वडिलांना थांबवू लागलो, पण ते माझ्या बोलण्यावर थांबले नाही. ते लवकर पैसे घेऊन निघून गेले. मग दोन तीन दिवस वडील घरी परत आले नाही. आई शिवणकाम करत राहिली आणि याच पैशातून घराचा खर्च चालत राहिला. वडिलांचा फोन नंबरही बंद येत होता. काही दिवसांनी जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांच्याकडे रिक्षाही नव्हती. मला आश्चर्य वाटलं. मी त्यांच्यावर खूप रागवलो, इथपर्यंत की आईही त्यांच्यावर रागवली आणि म्हणाली, अखेर अशी कोणती वेळ आली होती की तुम्हाला रिक्षा विकावी लागली? वडील शांत होते, ते काहीच सांगत नव्हते. मी नाराज होऊन घरातून निघून गेलो. आई त्यांच्यावर नाराज होऊन बसली. वडील काहीच सांगत नव्हते. मला असं वाटत होतं की ते माझ्यासाठी काहीच करू इच्छित नाही. मी त्यांच्यापासून कठोर आणि निर्दयी झालो होतो. शेवटी बाहेर मेहनत मजुरी करून काही पैसे कमावले आणि काही आईने शिवणकाम करून दिले. मी माझ्या युनिव्हर्सिटीच्या शेवटच्या सेमिस्टरची फी भरली. पण आता हे झालं होतं की वडील पूर्णपणे गायब झाले होते. वडिलांचा काहीच पत्ता नव्हता. घरात हाहाकार माजला. वडील कुठून तरी येताना एका अपघातात जीव गमावून बसले होते. मला असं वाटलं की कोणीतरी माझं सर्व काही हिसकावून घेतलं.
आई तर वडिलांच्या जाण्याचा धक्का सहन करू शकली नाही. त्यांच्या अंत्यसंस्कारानंतर आम्ही खूप गोंधळलेलो आणि आजारी आजारी राहू लागलो. तिच्या आयुष्यातील सर्व आनंद फक्त वडीलच होते. तिने आयुष्यातील प्रत्येक सुखदुःख वडिलांसोबत पाहिलं होतं. त्या दोघांची जोडी कोणत्याही शंकेशिवाय सर्वोत्तम जोडी होती. काही दिवसांनी आई या जगातून निघून गेली. आता मी एकटाच राहिलो होतो. पण आईने जाण्यापूर्वी माझ्या लग्नाची गोष्ट तिच्या एका मैत्रिणीच्या मुलीशी करून ठेवली होती. जेव्हा आईचं निधन झालं तेव्हा मावशीने लगेच लग्न लावून दिलं. तिचं म्हणणं होतं की तुमच्या घरात एका स्त्रीचं असणं गरजेचं आहे. तुझी आई गेली आहे तर आता तुझी पत्नी येईल. मीही शांत झालो आणि शांतपणे लग्न केलं. माझी पत्नीही खूप चांगली आहे. प्रत्येक सुखदुःखात मला साथ कशी द्यायची हे तिला माहीत होतं. असं वाटत होतं की ती आईचीच एक सावली आहे. असेच दिवस जात राहिले. पाहता पाहता मला दोन मुलं झाली, पण अजूनही मला कोणतीही नोकरी मिळाली नव्हती. मी माझं सर्व शिक्षण पूर्ण केलं. कुठेतरी काहीतरी छोटी मोठी नोकरी मिळायची, जसं की एक महिन्यासाठी किंवा दोन महिन्यासाठी. त्यापेक्षा जास्त मला कुठेही नोकरी मिळाली नाही. मला कायमस्वरूपी एक चांगली नोकरी हवी होती, पण आता ह्या छोट्या मोठ्या नोकऱ्याही माझ्या हातातून गेल्या होत्या. आता तर घरात उपासमारीची वेळ आली होती. मला काही कळत नव्हतं की मी काय करू. सर्व काही माझ्या हातातून जाताना मला दिसत होतं. मुलं भुकेने रडत होती, पत्नी हतबल झाली होती. आईसारखी कधीकधी तीही कपडे शिवायची, पण तिच्या डोळ्यांची समस्या होती, त्यामुळे मी तिला शिवणकाम करण्यापासून थांबवलं होतं. आता सर्व काही माझ्या हातातून जात होतं. कंपन्यांमध्ये मुलाखती देऊन देऊन मी थकलो होतो. प्रत्येक ठिकाणी लाचखोरी चालू होती. आज मला वडिलांची तीच गोष्ट आठवत होती की ते म्हणायचे, या पदव्या जेव्हा माणूस मिळवतो तेव्हा त्यांची काहीच किंमत राहत नाही. आपण जेव्हा या पदव्या घेऊन कंपन्यांमध्ये जातो आणि तिथे आपलं कौतुक होत नाही तेव्हा ते ह्या कामापेक्षा खूप वाईट वाटतं. मी तर हेच म्हणतो की माणसाने उपाशी राहावं पण स्वतःचा व्यवसाय करावा. पण जेव्हा जेव्हा मला वडिलांची रिक्षा आठवते तेव्हा मला वडिलांवर राग यायचा. मी म्हणायचो, जाता जाता वडिलांनी फक्त एक काम तरी केलं असतं, आणि ते हे की माझ्यासाठी रिक्षा तरी सोडून गेले असते. त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात माझ्यासाठी काहीच केलं नाही. मला फक्त याच गोष्टीचं दुःख होतं. पण आता वडिलांना जाऊन जवळपास आठ वर्ष झाली होती आणि आता कुठेतरी चांगल्या नोकरीची आशा दिसत होती. पण मी इथेही खूप श्रीमंत लोक होते. मला वाटत होतं की शिफारशीमुळे ही नोकरीही माझ्या हातातून जाईल, पण तसं झालं नाही. इथल्या बॉसने मला मुलाखत न घेताच नोकरी दिली. आज दुसऱ्या दिवशीच मी त्यांना याबद्दल विचारत होतो तेव्हा ते हसत म्हणाले, तुझे हे फाटलेले बूट पाहून मलाही खूप वाईट वाटलं होतं, पण मला असं वाटलं की तू या नोकरीसाठी पात्र आहेस. तुझ्या योग्यतेवरच मी तुला नोकरी देऊ शकलो असतो.
म्हणून मी शांत झालो. पण जेव्हा तुझे कागदपत्र पाहिले तेव्हा कागदपत्रांवर तुझं शिक्षण पाहण्याऐवजी फक्त एका माणसाचं नाव आणि त्याची फोटोकॉपी पाहिली. तो माणूस माझा मदतनीस होता. तुला माहीत आहे, मी आजपासून पाच वर्षापूर्वी खूप गंभीर परिस्थितीत अडकलो होतो, जेव्हा कोणीही माझी मदत करायला तयार नव्हतं आणि मी जीव आणि मृत्यूच्या लढाईत लढत होतो. तेव्हा या माणसाने मला आधार दिला. त्याच्या रिक्षावर मला बसवलं आणि हॉस्पिटलमध्ये आणलं. माझा अपघात इतका भयानक झाला होता की माझ्यासोबत टक्कर देणारे लोक पळून गेले, पण तुझ्या वडिलांनी वेळीच येऊन मला वाचवलं. मी हॉस्पिटलमध्ये बराच काळ कोमामध्ये राहिलो आणि माझे सर्व खर्च या माणसाने उचलले, इथपर्यंत की त्याने त्याची एक रिक्षाही विकली. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा माझ्या पत्नीने हे सर्व सांगितले. तिने मला त्या माणसाशी भेटवून दिलं. मी या माणसाकडून इतकी मदत घेतल्याबद्दल काही मागितलं तेव्हा तो म्हणाला, फक्त माझा एक मुलगा आहे जो उच्च शिक्षण घेत आहे. मला इतर कशाचीही गरज नाही, फक्त त्याला नोकरी द्या. मी त्याला म्हटलं होतं आपल्या मुलाला माझ्याकडे पाठवा, आणि तो मला निरोप देऊन निघालाच होता की त्याचा एक अपघात झाला. मी त्या परिस्थितीत नव्हतो की जाऊन त्याची काळजी घेऊ शकलो असतो. तो याच अपघातात वारला. जेव्हा मी निरोगी झालो तेव्हा मी त्याला शोधण्यासाठी प्रत्येक ठिकाणी फिरू लागलो, पण तो मला मिळाला नाही. या पाच वर्षामध्ये मी त्याला शोधत राहिलो, कुठे त्याचा मुलगा मिळेल, पण त्याचा मुलगा मला कुठेही मिळाला नाही. शेवटी निराश होऊन मी घरी परतलो आणि आज एक वर्षानंतर खूप विचार केल्यानंतर मी हा निर्णय घेतला की मुलाखतीसाठी एक जाहिरात छापून टाकावी. असं होऊ नये की त्याचा मुलगा या नोकरीसाठी माझ्याकडे यावा. आणि तेव्हापासून मी आजपर्यंत मुलाखती घेत आहे, पण मला आजपर्यंत काहीही त्या माणसाची फोटोकॉपी आणि त्याचं नाव दिसलं नाही. पण काल जेव्हा तू माझ्याकडे आलास तेव्हा त्या माणसाची फोटोकॉपी आणि नाव मला दिसलं. मी माझ्या मदतनीसाला कधीच विसरू शकत नाही. म्हणूनच त्याने सांगितल्याप्रमाणे मी तुझ्यासाठी ही नोकरी पक्की केली. जेव्हा तुझी पदवी पाहिली तेव्हा मला असं वाटलं की तू माझ्या संस्थेसाठी योग्य आहेस. हे सर्व तुझ्या वडिलांनी तुझ्यासाठी केलं आहे. तो हसत हसत मला म्हणाला. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी आजपर्यंत माझ्या वडिलांना नेहमीच चुकीचं समजलं होतं, पण माझे वडील तर माझ्यासाठी खूप चांगले करून गेले होते. आणि जर त्यांनी माझ्यासाठी काहीच केलं नसतं तरी त्यांचं हेच काम पुरेसं होतं की त्यांनी एका माणसाचा जीव वाचवला. अश्रू वाहू लागले. मी रडत हुंदके देत माझ्या हातात तोंड लपवून बसलो. बॉस माझ्याकडे आले आणि मला पाण्याचा ग्लास देत म्हणाले, मला ते माहीत आहे तुला तुझ्या वडिलांची आठवण झाली असेल. पण मी त्यांना म्हटलं, नाही सर, मला माझ्या वडिलांची आठवण नाही झाली, तर त्यांच्यासोबत केलेलं माझं ते सर्व वर्तन आठवलं. जेव्हा त्यांनी रिक्षा विकली होती तेव्हा मी त्यांना खूप काही बोललो होतो. त्यानंतर मला माझे वडील कुठेही मिळाले नाही. ते या जगातून निघून गेले. मला नेहमी हेच वाटत होतं की ते माझ्यासाठी काही करू शकले नाही.
मी जी उपासमार करत आहे ते माझ्या वडिलांमुळे आहे. पण खरं तर असं नव्हतं. माझ्या वडिलांनी तर माझ्यासाठी खूप काही केलं होतं आणि जर त्यांनी माझ्यासाठी काही केलं नसतं तरी हरकत नाही, त्यांनी एका माणसाचा जीव तरी वाचवला होता. मी रडत असताना सरांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बघ, तुझ्या रडण्याने तुझ्या वडिलांना त्रास होईल आणि तुला कोणतं सत्य माहीत होतं. जर तुला सत्य माहीत असतं तर तू कधीही त्यांच्याबद्दल असं बोलला नसतास जे तू मला आता सांगत आहे. तू धैर्य ठेव आणि स्वतःही तुझ्या वडिलांसारखा हो. आजपासून तुला ज्या गोष्टीची गरज असेल मी तुझ्या सर्व गरजा पूर्ण करेन. तुझ्या घरात जे राशन टाकायचे आहे त्याची यादी मला दे. मी माझ्या नोकराच्या हातून तुझ्या घरी राशन पाठवून देईन. आणि हो, आजपासून तुझ्या वडिलांबद्दल असं विचार करू नको. मी शांतपणे तिथून उठून माझ्या कॅबिनमध्ये आलो. रडत रडत देवाला प्रार्थना करू लागलो की त्याने मला माझ्या या चुकीसाठी माफ करावं. मी माझ्या वडिलांना ओळखायला चूक केली होती, पण माझे वडील तर या जगातील सर्वात महान पिता होते, ज्यांनी एका माणसाचा जीव वाचवला. जर त्यांनी त्या माणसासाठी आपलं घरही विकलं असतं तरी मला त्यात काही त्रास झाला नसता आणि मी त्यांच्याबद्दल काहीही बोललो नसतो. ते आपली भलाई लपवून ठेवू इच्छित होते आणि त्यांनी तसंच केलं. आज मला कळालं की नक्कीच आईवडिलांना नेहमी आपल्या मुलांची काळजी असते. त्यांच्या शेवटच्या क्षणीही त्यांना माझीच आठवण होती, म्हणूनच त्यांनी सरांशी माझ्यासाठी बोललं होतं. नाहीतर आज सर मला कुठे शोधू शकले असते. मला हे पश्चाताप नेहमी राहतील की मी माझ्या वडिलांना चुकीचं समजलो, पण आता समाधान आहे की माझे वडील माझ्यावर नाराज न होताच गेले होते. त्यांनी माझ्या सर्व चुका माफ केल्या होत्या, अगदी तशाच जशा लहानपणी माझ्या चुका माफ करायचे. आता डोळे नेहमी अश्रूंनी भरलेले असतात, पण देवाचा आभारी आहे. त्याने माझी परिस्थिती खूप बदलली आहे, कारण मला वाटतं की माझे वडील गेल्यावरही माझ्यासोबत आहेत. ते एकदा म्हणाले होते, मी गेल्यावरही माझे आशीर्वाद तुझ्यासोबत असतील. असं कधीच समजू नकोस की मी तुला सोडून गेलो आहे. माझे आशीर्वाद नेहमी तुझ्या आजूबाजूला फिरत राहतील आणि माझी सावली तुझ्यासोबत राहील. त्यावेळी मला त्यांचं हे बोलणं अजिबात कळलं नव्हतं, पण आज मला हे बोलणं कळत आहे. आता प्रत्येक क्षणी असं वाटतं की वडील माझ्यासोबत आहेत, त्यांच्यामुळेच तर मला ही नोकरी मिळाली आहे. नक्कीच एक बाप नेहमी आपल्या मुलांसाठी एक घनदाट झाडच राहतो. त्यांच्या निघून गेल्यावरही माणूस त्यांच्या सावलीची शीतलता अनुभवत राहतो, जसं मी अनुभवत आहे. देव प्रत्येकाच्या आईवडिलांचं रक्षण करो. प्रत्येकाला आपल्या आईवडिलांची सेवा करायची समज आणि कृपा प्रदान करो. प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.